स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसतंय. राजकीय नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतायत. त्यातच रहिमतपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ सभेत मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या घड्याळावर जोरदार टीका केली आहे. आपलं चिन्ह कमळ आहे, आता घड्याळाची वेळ चांगली नाही, आता इकडे तिकडे बघू नका, हातातलं घड्याळ वेगळं आणि चिन्हाचं घड्याळ वेगळं आहे असं म्हणत त्यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. एवढंच नाही तर त्यांनी सर्वांनी विचार करा आणि भाजपचे उमेदवारच निवडून द्या असं आवाहन देखील केलंय. बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीच्या इतिहासात पहिल्यांदाच 2 जागांची निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक 13 ब आणि प्रभाग क्रमांक 17 अ या 2 जागा वगळून इतर सर्व ठिकाणी आणि नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक येत्या 2 डिसेंबर रोजी होणार आहे. भाजपच्या 2 उमेदवारांचे अर्ज नामंजूर करण्यात आल्याने ते न्यायालयात गेले होते. आता न्यायालयाच्या निर्देशानुसारच या 2 जागांवरील निवडणूक प्रक्रिया पुन्हा नव्याने पार पडणार आहे. बारामती नगर परिषदेच्या निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर संगीता राजापूरकर यांनी या संदर्भात एक आदेश जारी केला आहे. शिवसेना आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या दोस्तीत कुस्ती सुरू असल्याचं दिसतंय. त्यातच भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे एक वक्तव्य समोर आले, ज्यात त्यांनी 2 तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे असं म्हटलंय, ज्यावर खासदार श्रीकांत शिंदेंनी उत्तर दिले. मित्रपक्षांनी एकमेकांबाबत बोलताना तारतम्य बाळगलं पाहिजे, सगळ्यांनी एकमेकांबाबतची आचारसंहिता पाळली पाहिजे. केंद्रातही युती आहे आणि राज्यातही. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनीही म्हटलंय की प्रचार करत असतो तेव्हा खालच्या पातळीवर प्रचार करू नये. मला माहीत नाही की रवींद्र चव्हाण असं का म्हणाले, पण ते असं बोलले असतील तर पुढे ही युती टिकवायची आहे का, असा सवाल देखील श्रीकांत शिंदे यांनी केलाय. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे आत्महत्या प्रकरणात आता एक नवीन माहिती समोर आली आहे. या प्रकरणातील प्राथमिक माहितीनुसार अनंत गर्जेचं अफेअर आणि सातत्यानं होणाऱ्या वादाला कंटाळून गौरी पालवे गर्जेंनी आत्महत्या केल्याची माहिती समोर आली होती. मात्र आता या प्रकरणात नवा ट्विस्ट समोर आलाय, त्यामुळं घातपाताचा संशय व्यक्त केला जातोय. मयत गौरी गर्जे आणि त्यांचे पती अनंत गर्जे यांच्याही शरीरावर जखमा आढळल्या आहेत. त्यामुळे गौरीचा मृत्यू होण्याआधी या दोघांमध्ये झटापट झाली होती का, असा संशय व्यक्त केला जातोय. गेले 3 ते 4 दिवस खराब असलेल्या वातावरणाने नागरिकांना हैराण केलं होतं. अशातच सेन्यार चक्रीवादळ तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशच्या किनाऱ्याला धडकण्याची शक्यता वर्तवली आहे. तर दुसरीकडे बंगालच्या उपसागरात डिटवाह चक्रीवादळ तयार झालंय. या 2 चक्रीवादळामुळे राज्यातील तापमानात सतत बदल होत असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. मात्र पुढच्या काही दिवसात राज्याला पुन्हा एकदा हुडहुडी भरणार असल्याचंही हवामान विभागाने सांगितलंय. आज कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात अंशतः ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवलाय.
शालेय विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्यात येत्या 5 तारखेला सर्व शाळा बंद राहण्याची शक्यता आहे. मुख्याध्यापक महामंडळाने राज्यव्यापी संपाचा इशारा दिलाय. परिणामी राज्यातील सर्व शाळा बंद राहण्याची शक्यता आहे. पुण्यातील बैठकीत मुख्याध्यापक महामंडळानं हा निर्णय घेतलाय. येत्या 5 डिसेंबर रोजी राज्यातील सर्व शाळा बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. राज्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघ महामंडळाच्या वतीने मोर्चा काढण्यात येणार आहे. यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून मागणी केली जाते. या मागण्या पूर्ण होत नसल्याने संपाचा इशारा देण्यात आलाय. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी पुरेसे आमदार जमवले तर भाजप त्यांना कर्नाटकचे एकनाथ शिंदे करू शकतात. असं झालं तर हातातून मोठं राज्य निसटेल अशी भीती काँग्रेस हायकमांडला वाटू लागली आहे. त्यामुळेच काँग्रेसमधील फूट आणि राज्यातील सरकार वाचवण्यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे मुख्यमंत्रीपद सोपवले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. कर्नाटकातील मुख्यमंत्रीपदाचा वाद विकोपाला गेला असून राहुल गांधींनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या व उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांना चर्चेसाठी दिल्लीला बोलावले. या बैठकीमध्ये तोडगा निघाला नाही तर खरगेंच्या नावाचा गांभीर्याने विचार केला जाऊ शकतो. कर्नाटकामधील संघर्षावर हायकमांड निर्णय घेईल असे सांगून खरगेंनी ते मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत असल्याचं सूचित केलंय. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान आणि PTIचे संस्थापक इम्रान खान यांना पाकिस्तानातील रावळपिंडीच्या अदियाला तुरुंगात ठेवण्यात आले. दरम्यान इम्रान खान यांची हत्या करण्यात आल्याच्या अफवा सोशल मीडियावर पसरल्या होत्या. तसंच त्यांच्या कुटुंबियांना मागील आठवड्यापासून भेटूही दिलं नाही असं सांगण्यात येते. आता अदियाला तुरुंगाबाहेर इम्रान खानच्या बहिणींनी आंदोलन करत इम्रान खान कुठे आहेत, शहाबाज सरकारनं उत्तर द्यावं असं म्हणत ठिय्या दिलाय. दरम्यान इम्रान खान यांच्या विरोधात षडयंत्र रचलं जातंय असं म्हणत त्यांच्या बहिणींनी ऑगस्ट आणि सप्टेंबरपासून आमची आणि इम्रान खान यांची भेट झाली नसल्याचं म्हटलंय. महिला प्रीमियर लीग 2026च्या लिलावात एकूण 67 खेळाडूंवर बोली लावण्यात आली, ज्यात 23 परदेशी खेळाडूंचा समावेश होता. तर यामध्ये दीप्ती शर्मा ही सर्वात महागडी खेळाडू ठरली आहे. दीप्ती शर्माला UP वॉरियर्सनं RTM वापरून 3.2 कोटी रुपयांना खरेदी केलंय. मुंबई इंडियन्समध्ये परतलेली अमेलिया केर ही सर्वात महागडी परदेशी खेळाडू ठरली आहे. लिलावात 67 खेळाडूंवर एकूण 40.8 कोटी रुपये खर्च झाले. UP वॉरियर्सकडे सर्वाधिक पैसे असल्याने त्यांनी सर्वात महागडे खेळाडू खरेदी केलेत. महिला प्रीमियर लीगच्या लिलावात एकूण 11 खेळाडू करोडपती झाल्यात. UP वॉरियर्सनं 5 खेळाडूंना 1 कोटीपेक्षा जास्त किमतीत खरेदी केलं, तर दिल्ली कॅपिटल्सने 3 खेळाडूंना 1 कोटीपेक्षा जास्त किमतीत खरेदी केलंय.
बॉलिवूडची सुपरस्टार आणि विश्वसुंदरी अभिनेत्री ऐश्वर्या राय फक्त देशातच नाही तर जगभरात तिचे चाहते आहेत. अलीकडेच पाकिस्तानमध्ये ऐश्वर्या राय हिच्याविषयी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, ज्यामुळे मोठा वाद निर्माण झालाय. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये ऐश्वर्या राय बच्चनबाबत एक विचित्र आणि आक्षेपार्ह टिप्पणी करण्यात आली आहे. पाकिस्तानमधील एक मौलाना दावा करतोय की ऐश्वर्या राय पुढच्या 2 ते 4 महिन्यात त्याला लग्नाचा प्रस्ताव पाठवू शकते. या व्हिडिओत तो पुढे असंही म्हणतोय की तो सर्वात आधी ऐश्वर्याला इस्लाम धर्म स्वीकारायला सांगणार आणि त्यानंतर तिच्याशी लग्न करणार. एवढंच नाही तर त्यानं आधीच तिच्यासाठी एक मुस्लिम नाव निवडलंय, ज्यामुळे तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत.